श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे पन्नासाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण षष्ठी आणि सप्तमी, सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकोणीस अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एकतीसवा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून जन्म मरण याविषयी बोलताना पुढे म्हणतात, जन्म मरणाचे निर्णय ईश्वराधीन असल्यानेच आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती त्यात कधी सहसा हस्तक्षेप करीत नसतात. अगदीच आवश्यकता असेल तरच आम्ही त्यात लक्ष घालतो व ईश्वरी शक्तीला तशी विनंती करतो. ईश्वरी शक्ती आमच्या सर्व विनंत्या मान्य करतेच असे नाही. सर्वसाधारणपणे तरुण व्यक्तींच्या बाबतीत आम्ही लक्ष घालीत असतो. वृद्ध व्यक्तींचे बाबतीत निसर्ग नियमानुसार ज्या गोष्टी एक दिवस घडणे आवश्यक असते तेथे आम्ही हस्तक्षेप करीत नसतो. परंतु अशा वृद्धांना आमच्या आशीर्वादाने जरूर शांतपणे व समाधानाने मरण देऊ शकतो. आपल्याकडे सर्व भक्तांना हा अनुभव पाहण्यात येत असेलच. माझ्या फोटोपाशी सतत चालू असणाऱ्या अनेक प्रार्थनांमध्ये अशा प्रार्थनांचाही समावेश काही वेळेला असतो. जन्म व मृत्यू व्यवस्थित होणे हे सर्वस्वी ईश्वराधीनच असते. काही आजारी वृद्ध व्यक्तींना मरण सहजासहजी येत नाही. अशा वेळी अनेक दिवस, महिने, वर्षानुवर्ष अंथरुणात खितपत राहतात. परदेशात काही वेळेला अशा व्यक्तींना इंजेक्शन देऊन मारले जाते असे वाचनात येते. हे काही योग्य नाही. आपण आत्मा अमर आहे व तो परमात्म्यात विलीन होऊन पुन्हा वेळ झाली की तो परत जन्म घेत असतो हे मानतो, याचाच अर्थ आपण पुनर्जन्मालाही मान्यता देत असतो. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन मारले तर तोच जीव पुढील जन्म घेताना सुडाची भावना घेऊन जन्माला येऊ शकतो. हे टाळण्यासाठी डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन मारण्यापेक्षा त्याला यातना सोसण्यात, त्या कमी करण्यात मदत करावी हे उत्तम. मृत्यू हा सर्व भोग भोगून संपल्यावर येणेच योग्य असतो. त्याच्या मागची कारणे विज्ञानाला शोधून कधीच सापडणार नाहीत. म्हणूनच आपण व्यक्ती मृत झाल्यावर त्याच्या आत्म्याला सद्गती मिळण्यासाठी नवव्या दिवसापासून तेराव्या दिवसांपर्यंत विधी करीत असतो.
तसेच मृत्यूसमयी काही अशुभ नक्षत्रे असतील तर त्याचीही शांत करीत असतो. ज्या जागेत घरात व्यक्ती मृत्यूपूर्वी राहत असते त्या जागेतही सर्व क्रियाकर्म झाल्यावर उदकशांत नावाची शांत करीत असतो. असे केल्याने त्या जागेत शांतता राहते. अशा प्रत्येक गोष्टी ज्या पूर्वीपासून चालत आल्या आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या मागे कारण हे असतेच. विज्ञानाला या गोष्टी कधी लक्षात येत नसतात. गर्भपाताच्या बाबतीतही सर्व धर्मशास्त्रात विरोध असण्याचे तेच कारण आहे. नवीन जन्म घेऊन येणारा जीव हा कोणते कार्य करणार असतो हे कोणालाच ठाऊक नसते. त्यापैकी काही राजा तर काही संत समाजोपयोगी कामे करणारेही असू शकतात. हे भगवंताचेच कार्य असल्याने त्याच्या कार्यात आपण गर्भपात करून त्यात अडचण निर्माण करणे योग्य नसते. हल्ली मुलगा की मुलगी काय होणार हे जाणण्यासाठी परीक्षा घेऊन गर्भपात केला जातो, हे अगदी वेडेपणाचेच आहे. गर्भपात ही एक प्रकारची हत्याच असते. जे विज्ञान मानवी जीवनात उपयोगी पडते तेच खरे चांगले विज्ञान. डॉक्टरांनी आजारी माणसाला इंजेक्शन देऊन मारणे ही सुद्धा हत्याच असते. अशा हत्या डॉक्टरांनी करू नयेत. माणसाने स्वतःची हत्या करून घेणं वेगळं, त्याला आपण आत्महत्या म्हणतो. जन्माला येणाऱ्या मुलात काही दोष सापडतात. उदाहरणार्थ पोलिओसारखे विकारही पूर्वजन्मातील दोषाने होत असतात. मूल जर जन्म होताना ते रडले नाही तर त्याला पुढे जन्मानंतर फिट्स येऊ लागतात. डॉक्टरी सल्ल्याने स्त्रीने मुलाला जन्म देण्यापूर्वी जर खूप आराम घेतला तर जन्मलेल्या मुलाला गॅसेसचा खूप त्रास होतो. हे जे मी सांगतो आहे ते सर्व खरे आहे व ते तुम्हा सर्वांना ठाऊक असावे म्हणूनच सांगत आहे. आपल्याकडे प्रासादिक ग्रंथांचे खूप महत्त्व मानले जाते. ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र, गीता, तुकारामांची गाथा इत्यादींना प्रासादिक ग्रंथ म्हटले जाते. हे ग्रंथ ईश्वरी शक्तीच्या आज्ञेने प्रेरणेने लिहिले गेले आहेत. महाभारत हे व्यासांनीच लिहिले आहे. महाभारत हा इतिहास आहे, परंतु रामायणाचे बाबतीत ते घडण्यापूर्वीच लिहिले गेले असल्याने चरित्र म्हणून समजले जाते. व्यास म्हणजे मुळात विस्तार. व्यास हे फार बुद्धिमान होते म्हणून ते भागवत महाभारत लिहू शकले. आजही ते सर्वत्र वाचले जात आहे. आपल्याकडे भागवत सप्ताहाच्या वेळी अशाच ग्रंथांचे वाचन केले जाते. अशा ग्रंथांचे योग्य प्रकारे वाचन होण्यासाठी त्यांचे उत्तम पठणही होणे आवश्यक असते. तसे झाले तरच त्या ग्रंथाचा अर्थ सर्वांना समजू शकतो व त्याची गोडी लागते. भागवत सप्ताहात वक्त्याचे मुख उत्तरेकडे असावे व श्रोत्याचे मुख दक्षिणेकडे असावे असा नियम आहे. तसेच भागवताचे वाचन करणाऱ्यांनी ते वाचल्याशिवाय जेवण घेऊ नये.
तसेच ज्या घरामध्ये भागवत ग्रंथाचे वाचन होत नाही त्या घरी जेवणही घेऊ नये. या मार्गात साधक जेवढे नियम काटेकोरपणे पाळेल तेवढी प्रगती त्याची लवकर होत असते. आम्ही सुद्धा नित्य सर्व नियम नगरलाच काय पण बाहेरगावीही गेल्यावर पाळीत असतो. आमच्यासारख्या अधिकारी व्यक्तींनी कुठेही एखाद्या देवाच्या मूर्तीची स्थापना केली तर तिचे महत्त्व खूप असते व त्या मूर्तीला स्वयंभू मूर्तीचेच गुण प्राप्त होत असतात व त्यामुळे त्या देवस्थानात सोवळे ओवळे खूप पाळावे लागत असते. त्यामुळे आम्ही बाहेर असे कुठेही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बोलावले तर जात नसतो. परंतु यंदा पुण्याच्या दगडू हलवाई गणपतीची विश्वस्त मंडळी नगरला येऊन पुण्याला गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गणेश चतुर्थीच्या दिवशी करण्यासाठी बोलावणे करायला आली होती. त्यांनी खूप आग्रह केला तेव्हा जावे लागले. पुण्याच्या या दगडू हलवाई गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती खास बनवलेल्या शाडूसारख्या मातीची बनवलेली असून
गेले एकशे दोन वर्षे.
तिची दरवर्षी गणेश चतुर्थीला प्राणप्रतिष्ठा करीत असतात व अनंत चतुर्दशीला ती मूर्ती नदीवर नेऊन तिचे विसर्जन न करता तिच्यावर केवळ पाणी प्रोक्षण करून व नंतर वस्त्राने ती मूर्ती झाकून पूर्वीच्या ठिकाणी म्हणजे मंदिरात आणून ठेवतात. दरवर्षी या मूर्तीला चांगल्या व भारी प्रकारच्या रंगाने रंगरंगोटी करतात. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे या गणपतीच्या मूर्तीमध्ये पोटात श्री गणेश यंत्र स्थापित केलेले आहे व त्यामुळे तिथे सदैव ईश्वरी शक्तीचा वास आहे. तेलुगू हुशार ज्ञानी ब्राह्मणांच्या हस्ते मंत्रोच्चारात या अशा मूर्तीची स्थापना सुमारे एकशे दोन वर्षापूर्वी केल्यानेच त्या श्री गणेश यंत्राचा परिणाम आजही सर्वांना जाणवतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.